शेतकरी बांधवांनो, आपल्या बऱ्याच ठिकाणी जे आहे ते आपला ऊस हा जसा एकदम पानं पूर्णपणे पांढरी झालेली आहेत आणि त्याच्यानंतर हे जे काय आपण पाहतोय हे अशा प्रकारचे स्पॉट तिथं येतात किंवा ते वाढत जाऊन जे आहे ते अशा पद्धतीनं पूर्णपणे हा ॲपिरन्स वाढत जातो आणि हे ऊस पिकाची पानं जे आहे ते असे टरकाळे झाले किंवा ह्याला जर हे केलं, असं चुरगळं केलं तर ते हा भाग जो आहे तो निघून जातो. तर ही जी आहे तर ही आहे <clears throat> सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता. आता इथं हे पण जर आपण पाहिलं तर पूर्णपणे हा सुद्धा जो आहे तो हा पूर्णपणे पिवळसरपणा जो आहे तो आपल्याला निदर्शनास येतोय किंवा अशा ह्याच्यामध्ये जे आहे ते हिरवट आणि पिवळसर अशा स्ट्रीपसारखं जे आहे ते हे पान झालेलं आहे. किंवा इथं जर आपण बघितलं तर हे पूर्णपणे केवडा रोग जो काय म्हणतो किंवा पिवळसरपणा जो आहे तो इथं पूर्णपणे आपल्याला निदर्शनास येतोय. तर अशा पद्धतीनं हे निर्माण झालेला पिवळसरपणा तर हे कशामुळं झालेलं आहे, थोडंसं आपण जे आहे ते शेतकरी महोदयांसोबत इथले जे निरीक्षण आहेत किंवा ही जी जमीन आहे तर त्या संदर्भात जे आहे ते आपण थोडीशी चर्चा करू. तात्या इकडे या. आता हे जे तुमची जमीन आहे तर ही गावाच्या जवळची आहे, बरोबर आहे की नाही?
हो, गव्हाच्या जवळची.
तर या ठिकाणी कुठलंही पीक असेल, सोयाबीन असेल किंवा तुमचं आपला हा ऊस असेल, तर हा दरवर्षी जो आहे तो असाच पिवळसरपणा जो आहे तो होतो, बरोबर आहे?
अशीच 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 पिवळ सोयाबीन तर जास्त.
सोयाबीन सगळ्यात जास्त नुकसान होतं, बरोबर नाही?
हो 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 हो,
शेतकरी बांधवांनो, सोयाबीनसारखं पीक जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य आणि ह्यांना जे आहे ते फार म्हणजे हे आहे, तिथं जर कमतरता जास्त असेल, ती जर पूर्ण जर केली नाही तर ते इथं जसा हा पिवळसरपणा झाला ते पानं पिवळे पूर्ण पडून असे विटकरी विटकरी हे होतात आणि पुन्हा पूर्ण झाडं वाळून जातात.
होते पुन्हा. हो, वाळून जातात.
तर तिथं आपण जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे आहे ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ऊस पिकामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम येतो आता.
जास्त येतो.
हां, तर हे किती भागात तुम्हाला म्हणजे हे दिसतंय, जिथं ही जमीन कशी आहे हे सांगा आधी.
ही अर्धवट पांढरी, अर्धवट काळी, अर्धवट काळी.
अर्धवट पांढरी अर्धवट काळी, म्हणजे चुनखडीचं प्रमाण जे आहे ते इथं मोठ्या प्रमाणात, बरोबर नाही?
चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, जास्त आहे, जास्त आहे.
हां, ह्याच्यापेक्षा आता तिकडं ज्या चुनखडी जास्त आहे तर तिथं सुद्धा हा जास्त मोठ्या प्रमाणावर होतो.
तिथं बी हा होतो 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 होतो.
तर शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्रादुर्भाव व्हायचं प्रमुख कारण हा जो आहे तो केवडा रोग आपण म्हणतो किंवा क्लोरोसिस नावाची ही विकृती आहे. हे कशामुळं होतं? जसं यापूर्वी आपण दाखवलं की हे सगळं याच्यातलं जे काही क्लोरोफिल आहे म्हणजे हरितद्रव्य जे आहेत तर ते इथं अजिबात तिथं तयार होत नाहीत, कारण की इथं नत्राची कमतरता होते. मग हे का होते कमतरता? तर <clears throat> ह्या जमिनीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चुन्याचं प्रमाण, मुक्त चुन्याचं प्रमाण जे आहे ते 5 ते 10% जास्त गेल्यामुळं काय होतं, असल्यामुळं काय होतं, तर लोह आणि जस्त म्हणजे झिंक हे दोन अन्नद्रव्य जे आहेत तर ते जे आहे ते इथं ह्या पिकाला भेटत नाहीत आणि त्याच्यामुळं ह्या दोन्ही अन्नद्रव्यांचं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्यांचं वहन व्यवस्थित न झाल्यामुळं नत्राचं जे आहे ते तिथं जे आहे ते चयापचय क्रियेमध्ये जे आहे ते तिथं ते फॉर्मेशन होत नाही आणि म्हणून जे आहे ते इथं काय होतं तर हा जो आहे तो पिवळसरपणा मोठ्या प्रमाणामध्ये जे ते आपल्याला निसर चालू होतो. आणि म्हणून अशा ठिकाणी जे आहे ते आपण जमिनीतून जर अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे जमिनीतून जर खत द्यायचे असतील तर 5 किलो फेरस सल्फेट आणि 5 किलो जे आहे ते झिंक सल्फेट जे आहे ते आपण ह्या जमिनीमध्ये जो काही ऊसाचा आपण डोस करतोय 10-26-26 असेल किंवा 12-32-16 असेल किंवा DAP आपण ज्यावेळेस देत असतो त्यावेळेस हे दोन खतं जे आहे ते आपण त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. एकरी प्रमाण आत्ता सांगितल्याप्रमाणे 5-5 किलो जे आहे ते 5 किलो फेरस सल्फेट, 5 kilo zinc sulphate जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते मातीआड आपल्याला करायचं आहे. दुसरा विषय, अशा पद्धतीनं आपल्याला करायचं नसेल तर महाराष्ट्र ग्रेड 2 चं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्याचे जे आहे ते आपल्याला लिक्विड फॉर्म्युलेशन किंवा पावडर फॉर्म्युलेशन भेटतं, तर त्याची फवारणी आपण इथं करू शकतो आणि फवारणीच्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते अन्नद्रव्य ह्या पिकाला जर दिले, तिथं जर फेरस आणि इथं झिंक जर आपण इथं दिलं तर हा पिवळसरपणा आपण जे आहे ते नष्ट करू शकतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र ग्रेड 1ची सुद्धा 10 किलोची बॅग आपल्याला मार्केटमध्ये भेटते, ती सुद्धा 1 एकर क्षेत्रासाठी आपण टाकू शकतो आणि अशा पद्धतीनं हा जो काही विकृती आहे, क्लोरोसिस विकृती आहे, त्याचं व्यवस्थापन आपण करू शकतो.